ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा थळी येथे महिला सरपंचांना ग्रामपंचायत सदस्याकडून मारहाण. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. ग्रामपंचायत कार्यालयातच सरपंच व सदस्यांमध्ये हाणामारी. अमरावतीच्या ब्राह्मणवाडा थळी येथील ग्रामपंचायत सरपंच पद्मा मेसकर आणि विरोधी गटाचे ग्रामपंचायत सदस्य राजू उल्ले यांच्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालयातच फ्रीस्टाईल हाणामारी झाली. एकमेकांना मारहाण करत असल्याचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. सरपंच यांना विश्वासात न घेता जागेचा नमुना आठ फेरफारीच्या वादावरून ही हाणामारी झाल्याचं समजतं. सुरुवातीला एक महिला एका पुरुषाच्या कानशिलात लगावते, नंतर तो पुरुष महिलेला मारहाण करतो, त्यानंतर पुन्हा महिला त्या पुरुषाला मारहाण करते. हे दृश्य ग्रामपंचायत कार्यालयाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. या संदर्भात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.